मिरजेतील आठ वर्षाच्या हिंदू मुलीने पकडला सत्ताविसावा मोठा रोजा. मिरज माळी गल्ली येथील एका हिंदू समाजातील बहीण भावांनी पकडला सत्ताविसावा मोठा रोजा. कीर्ती सुरेश पुजारी वय वर्ष आठ व सचिन भीमाप्पा चिंचरे वय वर्ष चौदा तसेच सुनीता पुजारी यांनीही हा रोजा केला होता. पहाटे लवकर उठून सहरी म्हणजेच जेवण करून हा उपवास पकडण्यात आला होता. कीर्तीने तर फक्त पावभाजी खाऊनच हा रोजा केला होता. कीर्तीचा हट्ट होता की मी रोजा पकडणारच व त्याने तो हट्ट पूर्ण केला. तेरा ते चौदा तास अन्न पाणी न घेता हा निर्जळी उपवास म्हणजे करतात. कीर्ती पुजारी, सुनीता पुजारी व सचिन चिंचरे यांनी उपवास म्हणजेच रोजा सोडण्या अगोदर मिरज येथील मीरासाहेब दर्ग्यास प्रार्थनेसाठी भेट दिली. संध्याकाळी सूर्यास्तानंतर म्हणजे पावणे सात वाजता इफ्तार पार्टीची तयारीसाठी समोसे, खजूर, कलिंगड, गुलगुले, आप्पे तसेच पायनॅपल ज्यूसची तयारी करून इफ्तार पार्टी साजरी केली. या लहान मुलीने हा मोठा रोजा केल्यामुळे दर्गा परिसरामध्ये सर्वांनी त्यांचे कौतुक केले. त्यामुळे कीर्तीची आजी व त्याची आत्या सुनीता यांचे डोळे पाण्याने भरून आले. मिरज गल्लीतील महिलांनीही कीर्तीचे व सचिनचे कौतुक केले. नवा महाराष्ट्र न्यूजसाठी सांगलीहून मोहम्मद अत्तार.
माझं नाव सुनीता लक्ष्मण पुजारी. माझी भाची कीर्ती सुरेश पुजारी यांना मुस्लिम समाजातलं रोजा धरायचा होता सत्तावीसवा. माझे माझा मुलगा निखिल चिंचली, या दोघं पण मोठा रोजा धरल्यात मुस्लिम समाजातला सत्तावीसवा. सकाळी पावभाजी खाऊन त्यांनी तेरा तासाचा रोजा धरलेले आहे.
निर्जळी.
पुजारी कीर्ती सुरेश पुजारी आणि राहणार माळेगल्ली. रोजे राहता का नाही म्हणून आम्ही हे ठेवायला नव्हतं, तिने हट करून रोजे धरलेला आहे. आणि ते काय सकाळी सरगईला बी पावभाजी खाऊन तिने रोजे हे केलेला आहे.
दिवसभर.
माझं नाव.
राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.